नमस्कार शेतकरी मित्रांनो, दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आपण या ठिकाणी वसंतराव नाईक कृषी विद्यापीठ या ठिकाणी झालेल्या कार्यक्रमामध्ये भेट दिली आणि याचं जे संपूर्ण व्हिडिओ आपण या ठिकाणी दाखवत आहोत. तर शेतकरी मित्रांनो नमस्कार, प्रयोगशील शेतीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. या ठिकाणी बघू शकता जे हळदीची वेगवेगळी वाणं आहेत त्याची नोंदणी या ठिकाणी चालू झालेली होती आणि बघू शकता जे उत्तम वाणं आहेत ती या ठिकाणी दाखवण्यात आलेली होती. याचं बियाणं मात्र सध्या या ठिकाणी उपलब्ध नव्हतं, त्याची विक्री अगोदरच झालेली होती, बघू शकता. आणि नवीन नाव नोंदणी या ठिकाणी चालू झालेली होती. शेतकरी मित्रांनो, पुढील या ठिकाणी शेतीचं नियोजन कशा पद्धतीने असावं याचा एक प्रोजेक्ट रूपात या ठिकाणी दाखवण्यात आलेलं होतं. याचं हे प्रॅक्टिकल या ठिकाणी शेतीमध्ये काही शेतकरी करत असतात, बघू शकता. त्याचबरोबर आपण पुढील स्टॉलमध्ये आपल्याला जी जीवाणू खतं आहेत व त्याचबरोबर त्या ठिकाणी ट्रायकोडर्मा असेल तर इतर वेगवेगळी जी आपल्याला उपयुक्त खतं आहेत ती या ठिकाणी दाखवलेली होती. बरेचसे शेतकरी खरेदी करत होते आणि यावर्षी मात्र गेल्या वर्षीसारखं नियोजन या ठिकाणी जेवणासाठी ठेवण्यात आलेलं नव्हतं, कारण की बऱ्याच प्रमाणात शेतकऱ्यांचा त्या ठिकाणी गोंधळ उडालेला होता. जर तुम्ही देखील भेट दिली असेल तर ते तुम्हाला त्या ठिकाणी समजून जाईल. बघू शकता शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी ड्रोन हा याचं संपूर्ण दाखवलेलं होतं. त्याचबरोबर जे तुती उद्योग आहे त्याची देखील संपूर्ण माहिती या स्टॉलमध्ये दिलेली होती. आणि जे प्रथम जे आपण पाहिलेलं आहे त्याचं प्ले स्टोअरमधून एक ॲप्लिकेशन डाउनलोड करून याची संपूर्ण माहिती आपण घेऊ शकता. त्याचबरोबर इतरही त्याच्यामध्ये मार्गदर्शन करत असताना जे माहिती आपल्याला दिलेली आहे ती पण आपण शेअर करणार आहोत. त्यामध्ये सघन लागवड पद्धतीने कापूस याची व्हरायटी कशी असावी, अंतर किती असावं याचं संपूर्ण नियोजन आपण याचा व्हिडिओ प्रदर्शित करणार आहोत. तर बियाणासाठी जी खरेदीसाठी गर्दी होती ती बघू शकता, अत्यंत मोठ्या प्रमाणात गर्दी शेतकऱ्यांनी या ठिकाणी केलेली होती. धन्यवाद.